कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांनी आज तरडगाव ते फलटण या संत ज्ञानेश्वर माऊलीच्या पालखीच्या मार्गावर सर्व वारकऱ्यांसमवेत पायी चालत वारीत सहभाग घेतला तसेच ज्ञानेश्वर माऊलीच्या पालखीचे मनोभावे दर्शन घेतले यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी वारकरी संप्रदायाचा भगवा ध्वज खांद्यावर घेऊन टाळ वाजवत सर्व वारकरी बांधवांसमवेत विठ्ठलाच्या नामाचा जयघोष केला या प्रसंगी शिवसेनेचे खासदार श्रीरंग बारणे शिवसेना धर्मवीर अध्यात्मिक सेनेचे अक्षय महाराज तसेच मोठ्या संख्येने शिवसैनिकांनी देखील सहभाग घेतला राज्यभरातून लाखो वारकरी आषाढी एकादशीच्या निमित्ताने शेकडो दिंड्यांच्या माध्यमातून मिठू रकुमाईच्या नामाचा जयघोष करत पंढरपूरच्या दिशेने मार्गक्रमण करत आहे यातील संत तुकोबा माऊलीची संत ज्ञानेश्वर माऊलीची पालखी मार्गात हजारो वारकरी एकत्र येऊन पांडुरंगाच्या नामाचा जयघोष करत असतात यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी वारकरी संप्रदायाचा भगवा ध्वज खांद्यावर घेऊन टाळ वाजवत सर्व वारकरी बांधवांसमवेत विठ्ठलाच्या नामाचा जयघोष केला यावेळी खासदार शिंदे यांनी वारकऱ्यांशी संवाद साधला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यंदा वारकऱ्यांसाठी अनेक उपाययोजना राबवल्या आहेत विशेष दिंड्यांना आर्थिक सहाय्य वारकऱ्यांसाठी आरोग्य विमा दिंड्यांच्या मार्गावर ठिकठिकाणी पिण्याच्या पाण्याची सुविधा मोफत औषधोपचार यांसारख्या उपाययोजना राबवण्यात आल्या आहेत या सर्व उपाययोजनांमुळे यंदाची वारी ही आनंदाची वारी ठरली असल्याचे मत यावेळी वारकरी बांधवांनी व्यक्त केले या प्रसंगी शिवसेनेचे खासदार श्रीरंग बारणे शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेनेचे अक्षय महाराज भोसले तसेच मोठ्या संख्येने शिवसैनिकाने देखील वारीत सहभाग घेतला